28 सप्टेंबर रोजी दसरा मेळाव्याचे आयोजन आमदार गोपीचंद पडळकर. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आंध्र, कर्नाटक व महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या बिरोबाच्या आरेवाडी बनामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी देखील दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या दसरा मेळाव्याच्या आयोजनासाठी आज आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार पडळकर प्रसार माध्यमांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले की घटस्थापनेच्या सातव्या माळेला म्हणजे घटस्थापनेपासून सातव्या दिवशी 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या मेळाव्यासाठी बहुजन समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी केले आहे. या बैठकीसाठी बिरोबा देवस्थान समितीचे अध्यक्ष काशीलिंग कोळेकर, सचिव राहुल कोळेकर, आरेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश कोळेकर, उपसरपंच सदस्य माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, सुभाष खांडेकर, वसंत कोळेकर तसेच पुजारी वर्ग ट्रस्टचे संचालक, ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
अखंड महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा राज्यातील बहुजनांचं, धनगरांचं आराध्य दैवत श्री बिरोबा क्षेत्र आरेवाडी या आरेवाडी देवाच्या पवित्र प्रांगणामध्ये दरवर्षी दसरा मेळाव्याला सातव्या दिवशी दसरा मेळावा आम्ही आयोजित करतो. या दसरा मेळाव्याच्या नियोजनाची प्राथमिक बैठक आज आरेवाडी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व मेंबर, आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सचिव, गावचे सरपंच, उपसरपंच, सगळी टीम यांच्यासोबत आज पार पडलेली आहे. या वर्षीचा दसरा मेळावा सातव्या माळेला घटस्थापनेपासून सातव्या दिवशी म्हणजे 28 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता हा आरेवाडीच्या बिरोबाबानामध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बहुजनांनी या दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आरेवाडी देवस्थानच्या वतीनं सर्व लोकांना नम्रतेची विनंती आहे, आव्हान आहे.